जय खानदेश भाऊ. देखा, आज अपूर्णांकातील अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे भाग तीन. आता भाग एक आणि भाग दोन ना खूप इंटरेस्टिंग उदाहरण आपण लिहिलेत. आणि तीच सिरीज मी कंटिन्यू करीन. बराच क्वेश्चन मागणी होती तर थोडा या टाईपना क्वेश्चन एस आर पी विचारला तर मी अनालिसिस करावं त्या पोराच्या मागणीनुसार मध्ये आज उदाहरण आणलं. ठीक आहे. देखा, उदाहरण असं आहे, तीनशे सात म्हणजे तीनशे सात किती वेळा मिळवल्यास उत्तर तीन येईल. आता मिळवल्यास म्हणजे बेरीज आहे किती ना नाही, बेरीज नाही, बेरीज किती राहणे तीन. म्हणजे असं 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 त्यांना अर्थ आहे तीनशे सात मग तीनशे सात कितला मिळावत म्हणजे उत्तर तीन येईल. ठीक, मध्ये असं टाइम सूत्र काय वापरणं, बेरजेचे उत्तर, बेरजेचे उत्तर कितलं आहे तीन. ठीक, अंश कितला आहे तीन. ठीक आहे, छेद छेद कितला सात वजा एक. ठीक, हा तीन घ्या, हा तीन घ्या, उत्तर एक ना गुणिला सात वजा एक, सात एक सात वजा एक, कितलं उत्तर तुम्हाला आलं सात. ठीक, आता साधा सरळ उदाहरण आहे, बाकी मग काही नाही, लिहा. ठीक, आता पुढलं उदाहरण आहे, बिलकुल एकदम मस्त उदाहरण आहे, एकदम सिंपल वाटतं आपला. पूर्णांक पूर्णांक उदाहरण खूप कठीण राहतात, पण जेवढा त्या पाहिजे तेवढा कठीण राहत नाही. आपले फक्त एक संकल्पना आहे. ठीक आहे, काय पुढलं उदाहरण आहे दोनशे पाच मध्ये दोनशे पाच दोनशे पाच किती वेळा मिळवल्यास मिळवल्यास उत्तर चार येईल. ठीक आहे, आता बेरीज किती राहते चार. ठीक आहे, किती राहणार बेरीज चार. आता अंशले काय तुम्हाला दोन, छेदले काय पाच, अंशले दोन छेदले पाच आहे, गुणिला वजा एक सूत्र आहे. ठीक आहे का, अंशले दोन बेरीज <coughs> बेरीज उत्तर चार आहे, सॉरी. ठीक आहे, बे एक बे बे दोन्ही चार, दोन गुणिला पाच वजा एक, पाच दोन्ही दहा वजा एक उत्तर. ठीक, लिहा. आता एक प्रश्नच माहिती आहे का, आता एक असा असा टॉपिकनं प्रश्न विचारला की पोलीस भरतीला खास करी की कोणता म्हणजे एक पुस्तक रास पुस्तक पाना इथला वाचा तेवढा राहणार तेवढा राहायचा, मग कितला पुस्तक न पान असेल, सॉरी कितला पानाचं पुस्तक असेल, असा प्रश्न विचारला. पण ते तो प्रश्न राहत ना तो असा घुमाई प्रश्न विचारला. ठीक, एकदम साधा परत मग एक उदाहरण लिहू आपण, तुम्हाला एकदम ओके समजेल. ठीक आहे, ठीक आहे. आता एका प्र एका पुस्तकाच्या पोलीस भरतीला एकदम प्युअर क्वेश्चन आहे.
एका पुस्तकाच्या एका पुस्तकाच्या तीन छेद भाग वाचून तीन छेद भाग वाचून काढला वाचून काढला आणि पंधरा पाने वर वाचून झाली. म्हणजे तीन छेद पाच भाग वाचून परत पंधरा पाने वाचून घ्या, तीन तीन वर वाचून झाली वाचून झाली तेव्हा तेव्हा एकशे पंचवीस पाने एकशे पंचवीस पाने वाचायची शिल्लक राहिली वाचायची शिल्लक राहिले राहिले तर पुस्तकात तर पुस्तकात एकूण पाने किती एकूण पाने किती. उदाहरण म्हणत का, एका पुस्तकाला तीनशे पाच भाग वाचून जा काढला आणि पंधरा पाने शिल्लक राहिली वाचून झाले तेव्हा एकशे पंचवीस पाने वाचायची शिल्लक राहिली तर पुस्तकात एकूण पाने किती. एकदम सिंपल आहे. का उदाहरण मग काय काय दिले, भाग दिले, एवढा भाग वाचायला झाले, हा किती पाणी अजून एवढा भाग वाचला तर प्लस अजून पंधरा पानं वाचायला वाचायला झाले, मग ते वाचल्यानंतर एकशे पंचवीस पानं परत शिल्लक राहणार, मग राहिलेले राहिले तर पुस्तक पुस्तकात एकूण पाने किती. देखा आता एका पुस्तकाच्या आता पुस्तक ना पाण्यात नाही एकूण ते आपण एक्स म्हणू, ठीक आहे, एकूण पाने किती म्हणू आपण एक्स, एकदम सिंपल असेल, ठीक. आता या पुस्तक ना तीन छेद पाच भाग तीन छेद पाच भाग वाचायला परत पंधरा पानावर वाचायला आहे, ठीक आहे. आणि वाचून झाल्यानंतर वाचायचे शिल्लक राह शिल्लक राहिले तर पुस्तकात एकूण पाने किती. आता तीन छेद पाच भाग प्लस पंधरा पानं वाचायचे किती शिल्लक राहिले एकशे पंचवीस, ठीक. आता एक्स काय एकूण पाने म्हणतो एक्स होणार, ठीक आहे. आता तीन गुणा एक तीन एक्स छेद पाच, एकदम सोपं राहता ते का फक्त पाच. आता प्लस एक जाणं काय तो मायनस होईल, मायनस आहे प्लस इकडे मायनस होईल, बरोबर, वजा एकशे पंचवीस हा प्लस आहे तिकडे मायनस आहे, ठीक, पंधरा. समजलं? देखा तीन गुणा एक तीन एक्स, हा पाच छेदले, हा पंधरा प्लस होता इकडे जाणं मायनस आहे, हा एक्स इकडे प्लस होता इकडे मायनस होणार, ठीक, एक प्लस. आता मायनस मायनस प्लस कितला एकशे चाळीस चिन्ह मायनस. आता काटे छेद नाही आहे एकले ते आपले छेद समान करना पडेल, आपण लसावी काढतोस, काय काढतो लसावी, ठीक, आता आठे पाच आठ एक आहे, आपल्याला असं केलं पाच येणार आहे. ठीक आहे, मग आठे पाच वर साडे पाच ने गुण पडी, आठे पाच ने गुण पडी, आता आठ पाच, आठ एक आठ गुणा तरी चाललं नाही होणार. आता छेद काय द्या कॉमन पाच द्या, पाच किती होत्या एकशे चाळीस, एकशे चाळीस कोणता मायनस एकशे पंचवीस मायनस पंधरा. ठीक, आता छेद समान द्या, तीन एक तीन एक्स वजा पाच गुणा एक पाच एक्स छेद झाला हा कॉमन पाच, हा पाच आहे का पाच एक्स, हा तीन गुणा एक तीन एक्स. ठीक, बरोबर वजा एकशे चाळीस. ठीक आहे, आता पाच म्हणून तीन किती बरोबर दोन एक्स भागीला पाच बरोबर एकशे चाळीस. आता दोन एक्स खाली पाच कुठे जाईल वरती जाईल. ठीक, एकशे चाळीस गुणिला पाच भागीला दोन, जे उत्तर ते एक्स. ठीक आहे, बे एक बे बे साती चौदा शून्य वरती सात दोन सात पाच पस्तीस म्हणजे सत्तर गुणिला पाच, उत्तर तुम्हाला आलं एकशे सात पाच पस्तीस म्हणजे तीनशे पन्नास. सॉरी, पाणी किती लागतात एकूण तीनशे पन्नास. परत सांगा टेन्शन लागलं. एका पुस्तकात तीनशे भाग वाचून जर काढला आणि पंधरा पाण्यावर वाचले झाले. एक्स मानात आपण एकूण पानं एक्स गुणिला तीनशे पाच अधिक पंधरा, एक्स हा काय एक्स मानले ते मला एकशे पंचवीस पानं परत वाचन बाकी आहे म्हणून वजा एकशे पंचवीस केलेले. आणि तीन एक्स छेद पाच वजा एक एक्स, हा देखा आता हा प्लस होता आता मायनस आहे, हा प्लस होता इकडे मायनस आहे. ठीक, आता तीन एक्स पाच एक्स, एक्स वजा पाच छेद पाच, आता छेद समान करा, आणि तीन एक्स पाच होता आणि फक्त एक होता, मग छेद समान करण्या टाइमला आपण छेद काय करतो लसावी काढतो, लसावी पाच होणार पाच एक पाच पाच एक पाच कॉमन पाच जाय, तीन गुणा एक्स तीन एक्स ज्या संख्येला खाली भाग गुणतोस त्या संख्या अंशले गुणा पाच गुणा एक्स पाच एक्स, पाच एक्स मधून दोन एक तीन घ्या पूर्ण दोन एक्स छेद पाच हा वजा एकशे चाळीस. आता दोन एकशे भागीला हा गुणिला, ठीक, एकशे चाळीस गुणा पाच भागीला दोन, सत्तर दोन एकशे चाळीस म्हणून सत्तर पाचा सत्तर गुणा पाच सात पाचा पैसे तीनशे पानं एकोणीस लिहा. सिंपल उदाहरण एकदम काही विषय नाही. ठीक आहे, दुसरं उदाहरण एकदम सुपर उदाहरण आहे, उदाहरण चौथं. तुम्हाला प्रत्येक लेक्चरला काही ना काही एकदम युनिक काही ना काही शंभर टक्का भेटणार, त्याबद्दल निश्चिंत राहणार एकदम. याच्या उदाहरण आहेत प्युअर उदाहरण पोलीस भरती नाही, पोलीस भरतीला कॉन्स्टेबलला ड्रायव्हरला कारागृहला किंवा एस आर पी एफला एक क्वेश्चन अशा पद्धतीने शंभर टक्का पडतात. फक्त तुम्ही प्रॅक्टिस तेवढी केली पाहिजे. प्रॅक्टिस करण्या टाइमला प्रिव्हियस क्वेश्चन पेपरला उदाहरण तुम्ही लिहिला जेणेकरून तुम्ही प्रॅक्टिस झाली पाहिजे. उठसूट असं काही शिकवलं जात नाही. जे तुमले कंटेंट पाहिजे बिलकुल त्याच कंटेंटला मेंटेन करीत आणि तुम्हाला टीच केली जात. ठीक, अग्निपंखानं खास वैशिष्ट्य आहे. यावर सत्तेचाळीस पोरं निकालले आपले. ठीक, पोलीस भरती बाकीचे अजून कुणाला नाही उदाहरण चौथं. कुणालने आपल्या शेताच्या, हे साहेब क्वेश्चन लिहा दोन, आपल्या शेताच्या शेताच्या एक छेद नऊ भागात मूग पेरला. उदाहरण झालं तुम्ही मस्त आहे सांगतो, टेन्शन टेन्शन. मूग पेरला आणि दहा एकर भागात आणि दहा एकर भागात केळी केळी लावली केळी लावली. ठीक. तरी त्याच्याजवळ तरी त्याच्याजवळ तीस एकर शेती उरली. तीस एकर शेती शिल्लक राहिली. तीस एकर शेती शिल्लक राहिली राहिली तर त्याच्याजवळ तर त्याच्याजवळ त्याच्याजवळ एकूण किती एकूण किती एकर शेती असेल? त्याच्याजवळ एकूण किती एकर शेती असेल? ठीक, देखा, कुणालने आपल्या शेताच्या एक छेद नऊ भागात मूग पेरला आणि दहा एकर भागात केळी लावली. त्याच्या तरी त्याच्याजवळ तीस एकर शेती शिल्लक राहिली. ठीक, तर त्याजवळ एकूण किती शेती होती? ठीक, आता देखा काय भानगड माहिती का? आता देखा, आपण जी एकूण शेती आहे ते काय मानू? एक्स मानू. एकूण शेती एक्स मानू. ठीक आहे. आता त्या एक कि शेतीना एक छेद नऊ भाग काय लायले? मूग लायले. आणि परत दहा एकर काय भागात लायले? केळी लायले, म्हणजे प्लस दहा. तरी त्याला जवळ किती एकर शेती शिल्लक राहिली? तरी त्याजवळ तीस एकर शेती शिल्लक राहिली. किती एकर? तीस एकर शेती. मग आता हा एक्स अधिक एक छेद एक्स गुणिले एक एक एक्स, ठीक, हा प्लस आहे तिचा मायनस आहे, हा प्लस आहे मायनस होणार, बरोबर तीस वजा दहा. ठीक, मागल्या उदाहरण सारखं तिथे काय एक गुणिले एक एक एक्स छेद नऊ, हा प्लस हा बरोबर तिकडे घ्या म्हणून हा मायनस आहे, हा प्लस होता इकडे मायनस होणार. ठीक आहे. आता एक छेद समान करता आपण नऊच करणार पाहिजे. ठीक आहे. हा एक एक्स वजा हा नऊ, आता आठ एक एक आहे ना नऊ आठ नऊ, बरोबर तुम्हाला आलं तीस आणि दहा वजा चाळीस. ठीक, वजा चाळीस काय वजा चाळीस. आता हे आठ नऊ एक ऑलरेडी आठ एक छेदले एकने गुणा नाही तर तरी चालेल. ठीक आहे. आठ एक छेद काय झाले? समान झाले. छेद तुम्हाला कॉमन जाय. हा एक एक्स वजा नऊ एक नऊ एक्स बरोबर वजा. ठीक आहे. आता नऊ मधून एक कोणा तुम्हाला किती उरणार? आठ. आठ एक छेद नऊ बरोबर वजा चाळीस. ठीक. आता आठ एक्स गुणा काय तो बाकीला आता वजा चाळीस हा नऊ वरच आहे, आठ खाली भागीला आठ, जे उत्तर येईल एक आठ एक. देखा आठ नऊ वजा एक नऊ व एक्स वजा एक एक्स बरोबर आठ एक्स छेदा नऊ बरोबर वजा चाळीस. ठीक. आता आठ एक्स गुणिला आहे खाली इकडे जाणार काय तो भागीला आणि भागीला जाणार गुणिला. ठीक. आठ एक आठ पंचे चाळीस. आता वजा पाच गुणिला नऊ आठ पंचे चाळीस. आठ पंचे चाळीस नाही. ठीक आहे. आता हा पाच आहे, सॉरी नऊ पाचा पंचेचाळीस, नऊ पाचा पंचेचाळीस. त्याच्याकडे एकूण किती एकर शेती होती मग? किती होती? पंचेचाळीस एकर. ठीक. असं उदाहरण आहे. या उदाहरण मांडण्या टाइम काय करणं पडेल माहिती का? ज्या टाइमला तुम्ही ज्या टाइमला तुम्ही उदाहरण लिखतस तर उदाहरण लिखाण टाइमले कोणाच्या शेत एक आपल्या शेताच्या शेतनी किंमत एक्स मानल्यावर त्या शेतनी किंमत एक छेद दोन जी जी संख्या असेल त्याने गुणिले आणं, जेवढं शिल्लक आहे ते प्लस करले आणं. ते प्लस केल्यानंतर मायनस प्लस हे तुम्हाला देखील देखील राहणार. या पद्धतीनुसार मांडणी करत करत उदाहरण उत्तर आपोआप निघेल. ठीक. आता पुढलं लेक्चर आपण यापेक्षा वेगळं होतं, एकदम स्टँडर्ड उदाहरण लिहू. भेटू पुढल्या लेक्चर. तोपर्यंत जय खानदेश.